शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की समोरील उपग्रही छायाचित्रानुसार नवीन डब्ल्यू डीची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. मध्य भारतावर एक हलकं पावसाचं क्षेत्र तयार झालं आहे. जे एफ एस मॉडेलनुसार सध्या भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही, मात्र उत्तर भारतात डब्ल्यू डींची शक्यता वाढते आहे. आपण बघतो दोन्ही समुद्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. साधारण आपण तीस तारखेपर्यंत जरी बघितलं तरी फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा कुठलाही अंदाज नाही. दोन फेब्रुवारीनंतर उत्तर भारतात डब्ल्यू डींचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. हा प्रभाव तीन तारखेला वाढलेला दिसेल. आपण चार तारखेला बघतो की उत्तर भारतात डब्ल्यू डी प्रभावीपणे येतील, परंतु यावर्षी उत्तर भारतात फारसे डब्ल्यू डी आलेले नाहीत आणि आपण बघतो त्याचाही फारसा प्रभाव पाच तारखेनंतर तयार होत नाही. त्यामुळे एकूणच जरी उत्तर भारतामध्ये प्रभावी डब्ल्यू डी आले त्याचा प्रभाव फार काळ टिकणार नाही. सध्या आपण बघतो अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. उत्तर भारतामध्ये मात्र फेब्रुवारीच्या सुरुवातीपासूनच एक दोन चार दिवस डब्ल्यू डी राहणार आहेत. फेब्रुवारीच्या दरम्यान उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव चांगल्यापैकी राहण्याची शक्यता आहे. साधारण पाच तारखेनंतर हे डब्ल्यू डी कमजोर होण्याची शक्यता पुन्हा आहे. जवळपास दहा फेब्रुवारीपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी महाराष्ट्रामध्ये कुठलीही पावसाची शक्यता नाही. जे एफ एस मॉडेलनुसार आपण थंडीचा जर अंदाज घेतला तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि खास करून विदर्भामध्ये थंडीचं प्रमाण सध्या जास्त आहे. पुढेही विदर्भात थंडी कायम राहणार आहे. फेब्रुवारीच्या सुरुवातीला उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. मात्र थंडीचं प्रमाण उत्तर महाराष्ट्राचा अपवाद वगळता फेब्रुवारीमध्ये बऱ्याच विभागात कमी होत जाण्याची शक्यता आहे. आपण तीस तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी, बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला हलका कमी दाब असं एक वातावरण तयार होणार आहे. फेब्रुवारीच्या सुरुवातीला मात्र उत्तर भारतातील डब्ल्यू डींचा प्रभाव वाढतोय, मात्र फारसं प्रभाव महाराष्ट्रावर त्याचा जाणवणार नाही. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव हा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात असणार आहे, परंतु पाच सहा तारखेनंतर पुन्हा हा प्रभाव कमी होण्याची शक्यता राहील. एक्सटेंडेड फोरकास्ट मॉडेलनुसार जवळपास बावीस फेब्रुवारीपर्यंत पावसाच्या परिस्थितीत आपण काय सुधारणा होते ते बघतो आहोत. जवळपास पंचवीस जानेवारी ते एक फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. पुन्हा एक फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारीलाही महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती नसली तरी उत्तर भारतामध्ये प्रभावी डब्ल्यू डी दाखवण्यात आले आहेत. या डब्ल्यू डीचा प्रभाव आठ ते पंधराच्या दरम्यान कमी होतील. मात्र पुन्हा एकदा पंधरा तारखेपासून बावीस तारखेच्या दरम्यान मध्य भारतावर आणि पूर्व भारतावर किंवा उत्तर भारतात देखील डब्ल्यू डींचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रांमध्ये हवेचा दाब वाढलेला आहे. महाराष्ट्राच्या भूभागावरही हवेचा दाब जास्त असल्यामुळे ढगाळ परिस्थिती किंवा पावसाची परिस्थिती निर्माण होणं शक्य नाही. हलकी ढगाळ परिस्थिती तुरळक ठिकाणी राहील, ज्यामध्ये पावसाचं क्षमता असणार नाही. त्यामुळे लगेचच म्हणजे जवळपास पुढील दहा दिवस फारशी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात तयार होईल असं वाटत नाही. आपण या मॉडेलनुसार भारतीय हवामानाचा अंदाज जर घेतला तर उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव या दहा दिवसात वाढण्याची शक्यता राहणार आहे. ढगाळ परिस्थिती संदर्भातला धावता अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये अधूनमधून हलके ढग किंवा त्याला अति उंचीवरचे ढग म्हणतो आपण, हे निर्माण होतील, परंतु यामध्ये पाऊस देण्याची क्षमता नसते. याचा थंडीवर परिणाम होईल आणि महाराष्ट्रामध्ये आपला असा अंदाज आहे की साधारणपणे फेब्रुवारीच्या सुरुवातीपर्यंत थंडी राहणार आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात उत्तर भारतात डब्ल्यू डी प्रभावी ठरतील. हे डब्ल्यू डी गेल्यानंतर पुन्हा थंडी वाढण्याची शक्यता राहणार आहे. आपण बघतो की फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि साधारणपणे याचा प्रभाव हा मध्य भारतावर राहणार आहे. उत्तर भारतात मोठे डब्ल्यू डी दोन तारखेनंतर येतील असा अंदाज आहे आणि आपण बघतो अगदी गुजरातपासून किंवा राजस्थानपासून त्याला अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो की कशा पद्धतीने डब्ल्यू डींचं वातावरण उत्तर भारतात तयार होणार आहे आणि त्यामुळे एक मोठं वातावरणातला बदल आपल्याला उत्तर भारतामध्ये बघायला मिळणार आहे. या वातावरणाचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होईल असं सध्या तरी वाटत नाही. आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून मान्सून दोन हजार चोवीसचा काल अंदाज दिलेला आहे. या अंदाजाला अनेक आधार आहेत, त्यामुळे हा अंदाज तसा बऱ्याच अंशाने बरोबर येणार आहे. त्यामुळे हा अंदाज गृहीत धरून शेतकरी नियोजन करू शकतात. त्यामुळे हा अंदाज अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचेल या संदर्भात शेतकऱ्यांनी प्रयत्न करावेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.